नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये निरोगी बाळाचं वजन हे त्याच्या वयाच्या मानाने किती असायला पाहिजे आणि जन्मापासून तर 1 वर्षापर्यंत किती असायला पाहिजे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये आज बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भारतामध्ये लहान न्यूबॉर्न बेबीचं जे वय आहे, वजन आहे ते म्हणजे जन्माच्या वेळेला 2.5 ते 3.5 किलोचं जे वजन असतं ते अगदी नॉर्मल मानलं जातं. त्याच्यापेक्षा कमी असेल तर बाळाला वेगळी अशी स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते व 2.5 किलोपर्यंत वजन आणले जाते आणि मग बाळाची आणि बाळाच्या आईची घरी पाठवून देतात. कारण जर 2.5 किलोपेक्षा कमी जर बाळाचे वजन असेल तर त्याला वेगवेगळ्या प्रकारचं काहीतरी प्रॉब्लेम्स येऊ शकतात आणि त्यामुळे बाळ जर जास्त आजारी पडलं तर कॉम्प्लिकेट्स येऊ शकतात. म्हणून बाळाला अंडर ऑब्झर्वेशन हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात येतं आणि जेव्हा बाळाचं वजन हे 2.5 किलो नॉर्मल झाल्यावर त्यांना वाटलं तर मग ते बाळाला घरी सोडतात. तोपर्यंत जे काही कावीळ होणं किंवा त्यांना वेगवेगळे काही जंतुसंसर्ग होण्याची शक्यता ही जास्त असते आणि म्हणून डॉक्टर्स लहान बाळाला 2.5 किलोचे वजन झाल्याशिवाय घरी सोडत नाही. आता झालं हे नॉर्मल वजनाचं. नॉर्मल वजन हे 3.5 किलोपर्यंत नॉर्मल मानलं गेलेलं आहे. तरीही घरी आल्यावर किंवा बाळाला हॉस्पिटलमध्ये जरी असेल तरीसुद्धा पहिल्या 15 दिवसांमध्ये आपल्या बाळाचं वजन हे 300 ते 400 ग्रॅमपेक्षा खाली येऊ शकतं. ते अगदी नॉर्मल मानलं जातं. आणि परत बाळ 1 महिन्याचं झाल्यानंतर बाळाचं जे वजन आहे जन्माच्या वेळेला तिथपर्यंत यायला पाहिजे. समजा आपलं बाळ 2.5 किलोचं असेल आणि जर हॉस्पिटलमध्ये किंवा घरी आल्यावर पहिल्या 15 दिवसांमध्ये बाळाचं वजन हे 2 किलो 100 ग्रॅम किंवा 2 किलोपर्यंत आलेलं आहे, तर एक महिन्याचं बाळ झाल्यावर जर 2.5 किलोचं पुन्हा झालं तरी काही टेन्शन घेण्याचं कारण नसतं. पण जर बाळाचं वजन वाढलं नाही तर डॉक्टरांना जरूर दाखवायचं. डॉक्टर त्याच्यावर त्यांना एक्स्ट्रा सप्लिमेंट देऊन काही ना काही त्यांना औषध उपचार करून त्यांचं वजन वाढवायचा प्रयत्न करतात. त्यानंतर बाळ 6 महिन्याचं झाल्यानंतर त्याचं वजन जर जन्माच्या वेळेला 2.5 किलो असेल तर 5 किलो व्हायला पाहिजे, 3 किलो असेल तर 6 किलो व्हायला पाहिजे आणि 3.5 किलो वजनाचं बाळ असेल तर 7 किलो वजन व्हायला पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमी असेल तरीही चालेल. किमान 6 किलो वजन हे बाळाचं 6 महिन्याचं असताना व्हायला पाहिजे. तेच वजन बाळाचं 9 महिन्याचं झाल्यानंतर 7.5 ते 8 किलोपर्यंत यायला पाहिजे आणि बाळ 1 वर्षाचं असल्यावर त्याचं वजन हे जवळपास आपल्याला 9 किलो यायला पाहिजे असं डॉक्टर सांगतात. 9 किलो हे वजन 1 वर्षाच्या बाळाचं अगदी नॉर्मल आहे आणि त्याच्यापेक्षा कमी असेल तर आपण डॉक्टरांना भेटून वारंवार डॉक्टर बाळाचं वजन चेक करतच असतात. पण काही महिन्यांमध्ये जर बाळाचं वजन अजिबात वाढलं नाही तर त्याला डॉक्टरांना दाखवून त्याची काळजी घेतली पाहिजे किंवा मग घरगुती काळजी घेतली पाहिजे. बाळाला ब्रेस्ट फिडिंग व्यवस्थित करायला पाहिजे. 6 महिन्याचं झाल्यावर सॉलिड आहार घ्यायला पाहिजे. सॉलिड आहारमध्ये त्याला फ्रूट्स, व्हेजिटेबल, डाळ, डाळीचं पाणी, तांदूळ, तांदळाची पेज वगैरे हे अगदी 4-4 तासांनी त्यांना व्यवस्थित टाईम टेबल ठेवून द्यायला पाहिजे. त्यांची पुरेशी झोप व्हायला पाहिजे आणि हे सगळं जर आपण काळजी घेतली तर आपल्या बाळाचं वजन हे योग्य असं वाढत राहतं. जर मी तुम्हाला सांगितलेलं आहे 6 महिन्याच्या बाळाचं वजन 6 किलो असायला पाहिजे. 5.5 किलो वजन जरी असेल तरी पण काही काळजी नाही आहे. पण जर 5 किलो, 4.5 किलो वजन जर असेल तर आपल्या बाळाचं वजन वाढवण्याकडे जरूर लक्ष द्यायला पाहिजे. आणि जर आपले बाळ 1 वर्षाचे झाले आणि त्याचं वजन फक्त 7 किलो आहे, 7.5 किलो आहेत तर सुद्धा काळजी करण्याचं आहे आणि आपण त्या केसमध्ये डॉक्टरांना भेटून वारंवार बाळाचं चेकअप करून त्या आजारी पडत नाही ना याची काळजी घ्यायला पाहिजे. डॉक्टर आपल्याला योग्य वजन आहे की नाही सांगतातच, तरीसुद्धा आपण थोडीशी काळजी जर घेतली त्याचे वजन वाढवण्याकडे तर आपल्या बाळाचं वजन हे नक्कीच वाढेल आणि आपलं बाळ निरोगी राहील. वजन वाढवायचं एकच मुद्दा आणि कारण असतं की आपलं बाळ सशक्त आणि निरोगी राहतं आणि बाळाला वारंवार आजारी पडत नाही. सर्दी, खोकला, ताप, जे काही जुलाब, उलटी वगैरे होत असतं हे वारंवार होत नाही आणि त्यामुळे पण बाळाची ग्रोथ व्यवस्थित होते. बाळाची ग्रोथ व्यवस्थित जर झाली शारीरिक तर त्यांचं बौद्धिक डेव्हलपमेंटही त्याच पद्धतीने वाढतं. त्यांची उंची, त्यांचं खेळण्याचं प्रमाण किंवा त्यांचं खाण्यापिण्याचं प्रमाण किंवा ते कमीत कमी रडतात, चिडचिड करत नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बाळाच्या वजनावर अवलंबून असतात. आणि म्हणून आपल्या बाळाचं वजन त्याच्या वयानुसार व्यवस्थित आहे का, किती व्हायला पाहिजे आणि किती नाही असायला पाहिजे. खूप जास्त वजनही बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे बाळाच्या हालचालींवर खूप मोठा परिणाम होतो. जसं त्यांचं पालथं पडणं, बसणं, उभं राहणं, चालणं, बोलणं ह्या गोष्टींवर खूप मोठा परिणाम होतो. म्हणून आपल्या बाळाचं वजन हे योग्यच असलं पाहिजे. असा अट्टहास धरू नका की आमचं बाळ एकदमच हेल्दी आणि गुटगुटीत दिसायला पाहिजे. जर आपलं बाळ जास्त आजारी पडत नसेल, खेळत असेल, त्याचं आहार व्यवस्थित घेत असेल तर काळजी करण्यासारखं काहीच नसतं आणि त्या केसमध्ये आपण आपल्या बाळाला जास्त जाड किंवा गुटगुटीत दिसण्याचा अट्टहास धरू नका. फक्त योग्य असं त्याचं जे संगोपन आहे ते करा आणि आपल्या बाळाला कुठले पौष्टिक आहार आपण द्यायला पाहिजेत.
हे वेगवेगळे माझे व्हिडिओ दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मखाण्याची खीर, नाचणीची खीर, डाळ तांदळाची पावडर, हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्या जेवणामध्ये आपण काय काय इन्क्लूड करायला पाहिजे हे सगळे मी व्हिडिओ तुम्हाला दिलेले आहेत. ते व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की आपल्या बाळाचं संगोपन आपण कसं करायला पाहिजे आणि त्याचं वजन वाढवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे. जर आपल्या बाळाचं वजन कमी असेल तर त्यांच्या जेवणामध्ये बटाटा, साबुदाणा, गाजर, ॲपल, केळी हे वेगवेगळे जे फ्रूट्स आहेत हे जरूर त्याच्यात ॲड करा. व्हेजिटेबल ॲड करा, जशी पालक आली, किंवा मग जर आपलं बाळ 1 वर्षाचं होत असेल तर भेंडी, पोळी, भाजी, पुरी, पालक पुरी असे वेगवेगळे पदार्थ त्याला बनवून द्या, म्हणजे त्यांची खाण्याची रुची वाढेल आणि खायची जी आयडिया आहे, जी त्यांना सवय आहे ती पण येईल आणि व्यवस्थित खाऊन बाळ त्यांची उंची, वजन, ब्रेन डेव्हलपमेंट हे व्यवस्थित होतील. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन.